अकोला जिल्ह्यातील चिंचोली रुद्रायणी, तालुका बार्शी टाकली येथील Lumbini golden pagoda charitable trust यांनी साकारलेल्या गोल्डन पॅगोडा व धम्म साधना व विपश्यना केंद्राचा उद्घाटन सोहळा दिनांक तेवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक बाळासाहेब वानखेडे व भारत वानखेडे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. तसेच भंतेजींनी उपस्थित धम्म उपासक यांना धम्मदेसना दिली. या प्रसंगी पंचक्रोशीतील धम्म उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.
जय भीम. आज जगामध्ये आपण बघितलं असाल की विपश्यना हा किती मोठा ध्यास आहे आणि याचाच धागा धरून महाराष्ट्रात आणि भारतात मुंबई या ठिकाणी एक भव्य असं पॅगोडाची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर नाशिक या ठिकाणी सुद्धा विपश्यनाचे मोठं भव्य केंद्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य असं जिल्हा अकोला, तालुका बार्शीटाकळी, चिंचोली रुद्रायणी या ठिकाणी Lumbini golden pagoda multiple charitable trust यांच्या विद्यमानाने आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत, हजारो अधिकारी कर्मचारी, उपासक उपासकांच्या उपस्थितीमध्ये या पॅगोडाचं उद्घाटन झालेलं आहे. या पॅगोडाला महाथेरो विनय बोधी, फतेह महा तापे व्हिएतनाम, भिक्खू ज्ञानोची औरंगाबाद, अनेक भंतेगण आणि अनेक I S I P S अधिकारी या सर्वांच्या समवेत आजच्या या पॅगोडाचं उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. या उद्घाटनाचे सर्वश्री प्रमुख आणि या उद्घाटनाचे एकमेव ज्यांनी हा पॅगोडा निर्माण केलेला असे आदरणीय बाळासाहेब वामनराव वानखडे व त्यांचे कुटुंब यांच्या अथाक प्रयासामातून या जिल्ह्यात नव्हे तर देशभरात या पॅगोड्याचं नाव लौकिक होईल एवढा हा भव्य दिव्य कार्यक्रम आज सोहळा संपन्न झालेला आहे. मी या प्रसंगी या संपूर्ण गाववासियांच्या आणि तालुक्या जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण भारतातील नागरिकांना आवाहन करतो की आजच्या या पॅगोडाच्या उद्घाटनाच्या नंतर या ठिकाणी जे विपश्यना केंद्राचे कार्यक्रम सुरू होतात, विपश्यना अध्याय सुरू होतात, त्याचा संपूर्ण लाभ घ्यावा असे मी समस्त भारतवासियांना, नागरिकांना आवाहन करतो. आणि आजच्या या प्रसंगी या सर्व मंगलमय कामा कामासाठी मी या Lumbini golden pagoda multiple charitable ट्रस्टच्या सर्व ट्रस्टींना आणि इथल्या सर्व नागरिकांना खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी या विपश्यना केंद्राचं उद्घाटन झाल्यानंतर सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.